रोहित दादाने तडकवलेला चेंडू आणि हा सहा धावा. उत्कृष्ट असा फटका मारलेला आहे आणि सहा धावा मिळवलेल्या आहेत.
बघ मी काय सांगितलं होतं यावर हाणणार तरी काय वाटतं म्हणून.
आनंदपूर गावचे ग्रामदैवत वाघजाई देवी यात्रेनिमित्ताने क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तरी सामने चालू झालेले आहेत. तरी आनंदपूर गावातील सर्व क्रिकेट रसिकांनी सामने पाहण्यासाठी यायचं आहे.
ए हो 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 ए पाणी पाहिजे त्यांना. Batting team
आणि हे एक धाव मिळालेली आहे.
ए बाल सर अरे
दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा काढलेल्या आहेत.
ए कार स्वप्न्या
एक जण पाणी घेऊन जावा फल फिल्डरसाठी. एक लहान मुलगा पाठवा पाणी घेऊन. आणि हा व्हाईट बॉलचा इशारा अंपायर सुमित यादवांचा.
गॉगल घेऊन गेला लागा.
दोन झाले ते, दोन झाले दोन.
रोहन यादव यांनी संपर्क साधायचा इकडे. आणि हा सहा धावा. रोहित दादा यांनी उत्कृष्ट अशी रिव्हर्सिप मारून सहा धावा.
ए बाजू सारखी.
ए हो रे हो, बारक्या मुलांवर तुझं
ए बिडी इकडे, ए गाण्या बिडी, ए बिडे बिडे इकडे, गण्या इधर आ जाओ.
बारक्या पोरांवर का म्हणतात?
अरे बारकीच पोरं आहे, मोठ्या पोरांना पण ए बाळ सर तुझ्या इथं भाग म्हणलं काय करू मग
हो, माझ्यासारखा एखादा संस्कारी मुलगा असला जरा.
ए वाटायला लागला तुझ्या तुझ्या सॉरी
मांगवाडी गावचे उमेश सयाजी दौंडे यांचे
साई आपकी माँ की चूत.
है ना?
आगमन झालेले आहे.
बघ बघतोय वर आहे का कुहून असते ना ते.
सगळ्या बोले
गपकी गपकी गप गपकी गप.
उमेश दौंडे यांचं आगमन झालेलं आहे, तरी हायच माघारी जावं.
गौऱ्या गॉगल घातलेला दाटायला लागला मग फोडीन गॉगल.
जंगलामध्ये
हा, अरे काय?
वन बाउन्स चार धावा.
ले डेड बॉल आहे, डेड बॉल आहे.
सॉरी, डेड बॉल आहे.
हो हो
तारण थकल्यामुळे विजय पवार यांनी काहीसा अंदाज घ्यावा, आपल्या संघाला उत्तेजित करावे.
तुम्ही जरा इकडे सरका की. हो छकडाच होतात.
विराट कोहली कट्टर समर्थक विजय पवार आपल्या संघासाठी बघूया काय करतात आता. पुढील चेंडू वैभव, सुंदर असा चेंडू आणि विकेट किपरला काही कळाला नाही बॉल. धाव संख्येत एकने वाढ.
उंदीर मांजर पकडिंगो, मांजर उंदीर पकडिंगो, दिवसभर हेच
सुंदर अशी फलंदाजी करत आहेत रोहित गाडगे.
अरे ते बडं बघ काय केलंस, हे बघ हे केलंस.
करायचं. तुला देतो कल्ले, मला देतो कल्ले,
अव्हेंजर्स
तुझ्या गांडीत बुल्ला,
लावू का काना खाल्ले.
आनंदपूर अव्हेंजर्स बॅटिंग करत आहेत.
तुझ्या गांडीत दिन
हो बघ रोयो.
पुढील चेंडू सुंदर असा चेंडू, निर्धाव चेंडू.
बुल्ली, काना खाल्ली, तुझ्या गांडीत दिन बुल्ली, बुल्ली माझी काळी.
ओव्हरची समाप्ती. चार ओव्हर नंतर धावसंख्या शेहेचाळीस, बिनबाद शेहेचाळीस.
सेचाळ सेचाळीस
खूपच सुंदर अशी फलंदाजी करत आहेत रोहित गाडगे आणि नारायण नारायण साबळे.
तीस राहायला सांग रे परण्या.
देशमुख आहे का? सांगा की मग आडनाव आम्हाला काय. नारायण देशमुख आणि रोहित गाडगे, साबळवाडी आणि गोरवाडी सुंदर अशी बॅटिंग करतायत. बॉलिंग टाकते अंधारवाडी. विराट कोहली फॅन विजय पवार यांना विकेटची जरूरत आहे, पण त्यांना Wicket काही मिळालं नाही.
R C A Royal Challenger Anandpur.
आता बघूया अनुभवी खेळाडू सागर तांबे बॉलिंगसाठी येत आहेत. संघासाठी पाचवी आणि वैयक्तिक
पप्या कसं करतोय बघ.
गावलाय गावलाय. R C A Royal Challengers Anandpur.
पहिला चेंडू सागर फेस करतील रोहित गाडगे. बघूया काय करतात ते आपल्या संघासाठी. सुंदर असा चेंडू सागर तांबे यांचा आणि No man's land मध्ये गॅप शॉट चौकार.
Gap shot.
सुंदर अशी धावसंख्या झालेली आहे. बिनबाद किती? पन्नास. संघाचा अर्धशतक पूर्ण झालेलं आहे. तरी सर्वांनी टाळ्या वाजवावे त्यांच्या संघासाठी. अक्षय जाधव टाळ्या वाजवत आहेत. सुंदर अशी फलंदाजी करत आहेत रोहित गाडगे.
ए
सागर यांना काहीसा अनुभवाचा प्रयत्न करून विकेट काढावी लागणार आहे ते.
अजून पण तू ह्यांची विकेट पडली तर शांत खेळ.
बघूया दुसरा चेंडू सागर यांचा.
कधी काय होऊ शकते ती सिच्युएशन आहे.
बॅटिंग करतील रोहित गाडगे.
चोवीस नाही सव्वीस, तीस पाहिजे तीस आणि चार. आता बघ यार बुडक्यात टाकली बॉल बघ. हो
गगनचुंबी षटकार. सागर हे थोडे इंजर्ड झालेले वाटते. मुंबईचे खेळाडू आहेत, दिलीप बावडेंच्या स्वरूपात आलेले आहेत. आयकॉन खेळाडू, पण इथं आंधवडीमध्ये आयकॉन बिकॉन काही चालत नाही, गावठी खेळाडू. गुडघा बाहेर बघा, चेक करा. इथं आनंदपूर प्रीमिअर लीग म्हणजे गावठी लीग.
रावण्या इम्पॅक्ट प्लेअर पाठव.
इम्पॅक्ट प्लेअर बघा विजय पवार, आपल्या संघाची काळजी घ्या खेळाडूंची, कोणालाही दुखापत होता कामा नये. पुढील चेंडू सुंदर असा होल्ड केलेला चेंडू. शेवट प्लेअरांचा अंकुश सुतार.
अरे त्या अंक्याला तिकडे डांबाकडे उभा करा.
हो अंकुश, थोडीशी फिल्डिंग करा, त्याच्या क्षेत्ररक्षण करू नका. पुढील चेंडू सागर तांबे सामना करतील नारायण देशमुख.
बॅट धरते
सुंदर चेंडू आणि हा फिल्डिंग आणि हा ओव्हर थ्रो. आणि बघूया काय होतं आपल्या संघासाठी. काही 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 नुकसान नाही झालं. सुंदर असं क्षेत्ररक्षण आहे.
सुशांत घाडगे यांच्या.
सुशांत गाडगे यांनी मगाशी पहिला ओव्हर झेल सोडलेला, त्याचाच हा परिणाम आहे. ए बाबा, पहिली मॅच आहे, फायनलला काय काय बाकीच्या घरी जाऊ दे का. बघूया रोहित गाडगे बॉलिंग करतील सागर तांबे. पुढील चेंडू सुंदर असा चेंडू मारला, पण पुन्हा एकदा गगनचुंबी षटकार. धावसंख्येत सहाने भर. आता ठेवत नाही रोहित, आता कोणाला ठेवत नाही.
हे सांगू नको, आवडली सांगू नको.
एकोणपन्नास सांगू नका.
रोहित हे वैयक्तिक एकोणपन्नास धावसंख्येवर खेळत आहेत. पन्नास साठी एक धावाची त्यांना गरज आहे. बघूया फिफ्टी साठी. बघूया पुढील चेंडू सामना करतील रोहित गाडगे. पुन्हा एकदा काही यॉर्कर टाईपचा चेंडू. रोहित गाडगे यांना काही समजलं नाही चेंडू बहुतेक. ओव्हरची समाप्ती. पाच ओव्हर नंतर धावसंख्या बिनबाद चौसष्ट.
ए
खूपच सुंदर अशी बॅटिंग करत आहेत.
ए ए कॉइन तो आहे का कोणाकडे?
पहिल्या ओव्हरमध्ये
सुशांत घाडगे
सुशांत.
सुशांत गाडगे यांच्या झेलची
परिणाम.
परिणाम रोहित गाडगे हे एकोणपन्नास वर खेळत आहेत.
ए भरत भरत आता कुठं आहे?
बबलू चव्हाण यांचे आगमन झालेले आहेत.
कॉइन दे की.
पुढे सहावे सहावे षटक घेऊन येत आहेत. वैयक्तिक पहिलं व संघासाठी सहावं राजेंद्र माने.
ए सचिन.
सोन्या पन्नास पन्नास.
ये.
बघूया आपल्या संघासाठी काय करतात. आणि हा पहिला चेंडू. हो, नो बघूया, सुंदर असं गॅप मध्ये खेळला चेंडू आणि नो बॉल, फ्री हिट. माने सरकार, थोडा बॉल खाली टप्पा घ्या.
कुणाबर मॅच आहे तुमची?
अंगा बिंगा घेऊ नका. सहासष्ट धावा झालेत. फ्री हिट आहे का? पुढील चेंडू रोहित सामना करतील आणि बघूया, काही झालं नाही. ओके, धावसंख्या एकोणपन्नास. रोहित गाडगे खेळत आहेत. बघूया काय करतात आपल्या संघासाठी. दुसरा चेंडू घेऊन राजेंद्र माने सामना करतील सागर गाडगे, रोहित गाडगे, सॉरी, माफ करा. सुंदर असा बिरकोंडा चेंडू गगनचुंबी. बघूया, स्वतः माने, अंकुश माने, अंकुश माने, अंकुश माने, अंकुश आणि मिस आणि अशा तऱ्हेने अशा तऱ्हेने रोहित गाडगे यांचा धावसंख्येत वाढ आणि अर्धशतक पूर्ण झालेले, एक्कावन्न धावा. सुंदर अशी फलंदाजी करतायत रोहित गाडगे यांचं. आनंदपूर प्रीमियर लीग मध्ये पहिलं अर्धशतक मारणार खेळाडू रोहित गाडगे.
पप्या, बॅट वर कर.
हा? ब- भरत तर्फे एकशे एक रुपयाचा इनाम आलेला आहे. दोनशे एक रुपये आहेत, घेऊन जावे त्यांनी. सुंदर असे बॉलिंग करतात.
ही लगा नाऱ्या मध्येच उभं राहते तिकडे सारखे म्हणा.
दुस- तिसरा चेंडू माने. सुंदर असा बिरकोंडा चेंडू आणि फोर. आनंदपूर चॅम्पियनने मॅच सोडलं का वाटतं. काही खेळाडू प्रतिक्रिया देत नाही, कुणाचं लक्ष नाही फिल्डिंगवर.
ए.
काही विराट कोहलीचं काही वाटत नाही. संघावर नियंत्रण ठेवा, संघात मॅनेजमेंट करा.
हो, जरा इकडे तिकडे सारखा तुम्ही.
रोहित गाडगे सामना करतील.
हा.
पुन्हा एकदा. ओ, ये तो खिलवाड़ चालू है, बॉलर के साथ खिलवाड़. जंगलामध्ये को मॅच जिंकलेला आहे बिनबाद रोहित गाडगे. विजयी संघांना हार्दिक अभिनंदन. हरलेल्या संघाने पुढीलसाठी बेस्ट ऑफ लक. विजय पवार या इकडं. दुसरी मॅच आमच्यावरच आहे. बघूया काहीतरी काय कर. संडल माने डबा भरून उद्या गाडी साडेसात निघणार आहे. वाळू वाळवत बस. अंकुश सुतार, संडल माने. हा, उद्या आपल्या एक हजार धार लावायची, दोन हजार रुपये.
अभिनंदन.
आनंदपूर.
लगा मार.
काल म्हणलं करून दाखवलं, फिफ्टी मारली, ग्राउंड केलेला.
ऐसा तो खेला गया, मार चोद देंगे सबके.